पाणी.
नाही, पाण्याची अडचणच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
शेततळ्यामधनं चालतं समजा.
अच्छा, इकडं पण पाण्याची थोडीशी अडचण आहे ना. नंबर आमच्या बंधूचा दिला, म्हणजे त्यांना मी ते दोन्ही नंबर दिले होते.
ते ते हम्म.
काय काय होतं, एकाच नंबरवरती फार हे होतं ना. त्याचा पण दिला होता मी नंबर.
त्याला खूप त्रास असेल तो आता.
ते सत सहासष्ट नव्याण्णव नव्याण्णव त्यांचाच नंबर आहे.
हम्म.
आणि मग पुन्हा त्यांनी पुन्हा ड्रॅगनच्या ह्याच्यामध्ये एक,
खरंच नाही रजिस्टर.
या लय मोठे जाती अजून इकडे बाकी.
हो, गडबड नका करू. प्रत्येक त्याचं स्वीटनेस टाकतो, त्याचं काय म्हणते ते सगळं टाकून.
हे हे घ्या, बरमुडा घ्या ह्यो.
आणि प्रसिद्धी त्यांचीच जास्त होईल.
हो,
हे झालं का ते ते घ्या बापू, ते
हातच आंब्यापर्यंत आणायचं.
ते घ्या, ते झाडं सगळे घ्या, आंब्या सगळे घ्या. ते पुढचे मुळे गोल आंबे घ्या. चला
ते करमाडला आपलं कुठं आहे?
करमाड पण सहा किलोमीटर दुधड म्हणून गाव या मडीशी लागत आमचं. समृद्धी महामार्ग गेलेला आहे.
त्या करमाडच्या चौकापासून त्या बा कोणती लाड लाड सांगली जाणारा
लाड लाड सांगून जाणार.
हो, लाल इकडून या, इकडूनच फोटो येणार आहे.
रस्ता.
सूर्य आहे ना इकडे आहे ना, तेव्हाच ते येईल. इकडे घ्या, मी लावून.
अंडूवर याच्या आता आंबा घ्यायचा आणि बाप्पू घ्यायचं, झाड घ्यायचं असं.
हा, जवळून घ्या ना आंबा चांगला. बाप्पू कधी येईन त्याच्यात.
हां, बापूला
हे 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 नका घेऊ, हे महत्वाचे फळं महत्वाचे, याचा आकार महत्वाचा आहे.
चला, ते दुसरे झाडं घ्या, दुसरे झाडं घ्या, ते तिकडे घ्या, ते वाकडे घ्या.
कोणतं? हा, इकडे या.
यात एक मोठं गोल आहे, ह्यो घ्या. सारखं सारखं बँकेने मदत केली मग काय वाटत नाही.
नाना कोणतं म्हणत होता तुम्ही?
हे अमेरिकन कसं मदत आहे.
हे पहा इकडे.
एक मिनिट.
हे बापू, हे घ्या हो. हो बापू,
हो ना, नाही, फळं आले पाहिजे.
पुरं झाड घ्या ना.
फळं बी पुरं झाड
अहो, याला फळच किती त्याला.
सरपंच, हे पुरे फळं घ्या.
हे काय पूर्ण घेतो.
बाबू तोड होते सर तुम्ही काय घ्या फिरून.
हम्म.
हां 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 बो बोल ना. आता आळंद.
जवळ जवळ आहे त्याला, कॅमेरा खराब राहतो ना.
घ्या बा.
यस, असं जवळ जवळ आहे, असं इथपर्यंत घ्या याला. घेतलं का?
हम्म.
उजूक दाबा, सेकंद चालू होते आणि त्याला असं जवळ जवळ.
चार मला या मोबाईलमधलं
हो, लोक पागल याच्यासाठी पर पीस विकतो. तुम्ही इकडं तिकडे हलूच नका, मला आणि याला घ्या फक्त.
नीट करा, हा स्टील व्हिडिओ करा.
हां, हे एक लंब घ्या, तुम्हाला आवडत लंब ना, हे घ्या.
हा, यस, असं जवळ जवळ आहे, असं इथपर्यंत घ्या याला. घेतलं का?
हम्म.
उजूक दाबा, सेकंद चालू होते आणि त्याला असं जवळ जवळ.
चार मला या मोबाईलमधलं
नाही फळबागच ते करायचं.
हा हा
समजा पाचशे कोणतं हे जा कपात पाचशे, ते पाचशे, हे पाचशे, असं सगळ्या जागी शंभर शंभर दोन दोनशे झाडं काय.
कलर मध्ये आला असेल.
हम्म.
मला बी लावायचं अजून, कारण की माझं इथून खालचं जे आहे का साठ सत्तर झाड माझं वाळून गेलेलं.
हां, हो हो.
आता मला आणखीन झाड आणायचं.
प्रत्येक मला आणि याला घ्या झाड फळा असं लगेच जवळ आणा त्याला, काही अडचण नाही. पण चालू सेकंद.
हम्म. ते धरा.
हे नाही, फळं आले पाहिजे.
पुरं झाड घ्या ना.
फळं बी पुरं झाड घातलं.
अरे फळच किती त्याला. सरपंच, हे पुरं फळं घ्या.
हे काय पूर्ण घेतो.
बाबू काढून टाकते सर तुम्ही काय घ्या फिरून.
हम्म.
हां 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 बो बोल ना. आता आळंद.
तर काय, मी राहिला असं औरंगाबादलाच आहे.
हां
हो का?
हां हां, जवळ तिथून येतो.
मग काय जवळ आहे तुम्हाला लगेच. हे याचं घ्या, हे हे घ्या. हां
कडकनाथ कोंबड्या एक जणांनी सांगितल्या होत्या मला, पण त्या मिळाल्याच नाहीत.
हा.
बरं.